कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Cafe D light, स्वाद का असली ठिकाना। गर्मा गर्म चाय, coffee, tasty fast food, special pizza, burger, ठंडे ठंडे ड्रिंक्स, जूस, मिल्क शेक। हमारा पता है मसला दिघी रोड, तैयबा केटरर्स के पास। कांटेक्ट करें 9325410596। आए और स्वाद का मजा लें सिर्फ डी लाइट कैफे में।
म्हसळ्याचा 108 रुग्णवाहिकेला नागोठण्याजवळ बसने दिली धडक. माणगाव येथील गंभीर रुग्ण थोडक्यासाठी बचावला. मुंबई गोवा महामार्गावर सोमवारी सायंकाळी म्हसळा येथून निघालेल्या 108 रुग्णवाहिकेचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात माणगाव येथून गंभीर आजाराने त्रस्त एक रुग्ण थोडक्यासाठी बचावले असल्याची माहिती समोर आली. म्हसळा येथील 108 रुग्णवाहिकेला माणगाव येथून कुणाल बाईत नावाचा डायलिसिस रुग्ण तात्काळ पनवेल येथील एमजीएम रुग्णालयात नेण्यासाठी कॉल आला. या रुग्णाला माणगाव येथून पनवेल येथील एमजीएम रुग्णालयात घेऊन जात असताना नागोठण्याजवळील तानसई गावाजवळ चिपळूण महाड परेळ या एसटी महामंडळाच्या बसने मागून येऊन जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की रुग्णवाहिकेचे आणि एसटी बसचे नुकसान झाले आहे. मात्र रुग्णवाहिकेमध्ये असणारा रुग्ण व त्याचे कुटुंबीय थोडक्यासाठी बचावले. रत्नागिरी जिल्ह्यातून येणाऱ्या एसटी महामंडळाच्या बस या नेहमी अतिवेगवान असतात, अशी तक्रार प्रवासी वर्गाकडून नेहमी येत असते. या अपघातानंतर नागोठणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दोनही गाड्या जमा केल्या आहेत. केके न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.